आज आपण असा एक चमचमीत पदार्थ बनवतोय जो अगदी कमी वेळेमध्ये घरच्या साहित्यामध्ये तयार होणार आणि पोटभरीचाही आहे. त्यासाठी इथे मी तूर डाळ घेतलेली, एक वाटी एवढी तूर डाळ घेतली. आता ही मी स्वच्छ धुवून घेते. विकतची डाळ असेल तर त्याला पॉलिश केलेलं असतं, शिवाय त्याला पावडर देखील लावलेली असते, त्यामुळे 2 ते 3 वेळेला ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची. आता इथे मी 2-3दा डाळ स्वच्छ धुवून घेणार आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचे. एक वाटी जर डाळ असेल तर तेवढ्यासाठी साधारण 3 वाट्या पाणी घालायचं आपल्याला डाळ चांगली शिजण्यासाठी. यामध्ये थोडी हळद घालूयात आणि यासोबतच थोडा हिंग देखील घालूयात. हिंग घातल्यामुळे पचनाचाही त्रास होत नाही आणि शिवाय ॲसिडिटीसुद्धा होत नाही, त्यामुळे थोडासा हिंग घालायचा. आता ही डाळ आपण शिजवून घेऊयात. कुकरचं झाकण लावते आणि गॅसवरती ठेवून 2 ते 3 शिट्ट्याच्या करून घेते. डाळ शिजते तोपर्यंत आपण एका परातीमध्ये गव्हाचं पीठ घेऊयात. 2 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला 1 कप एवढा बारीक रवा घालायचा आहे. यासोबतच 2 टेबलस्पून एवढे आपल्याला यामध्ये बेसन पीठ घालायचं. चवीपुरतं मीठ घालूयात. यामध्ये साधारण अर्धा टेबलस्पून एवढा ओवा घालूयात किंवा आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो 1 चमचा ओवा घालायचा आणि 1 चमचाभर एवढे आपल्याला यामध्ये पांढरे तीळ घालायचे. हे मिक्स करून घेऊयात. यामध्ये मी थोडी हळद देखील घालते, अगदी पाव चमचा एवढी हळद घालायची. मिक्स करून घ्यायचे. आता हे छान मिक्स करून झाले. इथे मी एक छोटा पॅन घेतला, त्यामध्ये तूप घेतलेले. आता हे घट्ट तूप आहे तर 2 टेबलस्पून एवढं घेतले. पातळ तूप घेणार असाल तर जवळपास 3 टेबलस्पून एवढं तूप लागतं आपल्याला. तूप चांगलं गरम करून घ्यायचं. तूप गरम झालं की या पिठामध्ये घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुपाऐवजी तुम्ही यामध्ये तेल देखील वापरू शकता. तेल हे व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि घालायचं यामध्ये. पण तुपामुळे काय होतं, जास्त खुसखुशीतपणा येतो, तेवढा तेलामुळे येत नाही, त्यामुळे शक्यतो मी तूपच यामध्ये वापरते. आता हे छान असं चोळून घेतलं दोन्ही हाताने, पिठाला तूप व्यवस्थित लागलं गेलं की बघू शकता या पद्धतीचे पीठ आपलं तयार व्हायला हवं. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालूयात आणि पीठ थोडंसं घट्टसर असं भिजवून घेऊयात. पीठ खूप जास्त सैलसर भिजवायचं नाही आपल्याला, एकदाच खूप जास्त पाणी न घालता थोडं थोडं असं पाणी घालायचं आणि या पद्धतीने पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता थोडं जसं आपण पुरीसाठी पीठ भिजवतो त्या पद्धतीचं पीठ आहे हे. आता एका भांड्यामध्ये किंवा एका स्टीमरमध्ये आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि हे जे पीठ आहे त्याचे अशा पद्धतीने गोळे तयार करून घ्यायचे. तुम्ही गोल बनवू शकता किंवा या पद्धतीचे सुद्धा बनवू शकता, पण खूप जास्त जाडही नको आहेत आपल्याला, खूप मोठेही नको आहेत. याला आपण स्टीम करून घेणार आहोत.
अशा पद्धतीने या सर्व पिठाचे ते मी गोळे तयार करून घेतलेले. आता एक स्टीमर घ्यायचे किंवा चाळणी घ्यायची, त्यामध्ये हे पिठाचे गोळे ठेवायचे आणि याला आपल्याला स्टीम करून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, यावर झाकण ठेवायचे आणि 10 ते 15 मिनटं किंवा हे व्यवस्थित स्टीम होईपर्यंत याला होऊ द्यायचे. आता हे छान स्टीम झालेलं आपण चेक करूयात. बघू शकता या पद्धतीने चाकूने चेक केलं तर अगदी क्लीन चाकू निघतोय. आता हे थोडंसं गार होण्यासाठी आपण बाजूला ठेवूयात आणि तोपर्यंत आपण जी डाळ शिजायला ठेवलेली होती तीही व्यवस्थित शिजली गेलेली, कुकरची वाफ देखील गेलेली आहे. याला घोटून घ्यायचं आपल्याला आणि कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. थोडंसं फोडणी करतोय, त्यामध्ये सगळ्यात आधी घालूयात आपण मोहरी. मोहरी चांगली तडतडू द्यायची, थोडे जिरं घालायची, जिरेही व्यवस्थित तडतडू द्यायची. आता यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. इथे मी एक कांदा घेतलेला आहे, उभा चिरून घेतला आहे, मध्यम आकाराचा कांदा आहे. यासोबतच यामध्ये कढीपत्ता घालूयात आणि थोडंसं आलं लसूण ठेचून घेतलेले ते घालूयात. आता हे चांगलं परतून घ्यायचं आपल्याला, खूप जास्त ब्राऊनही नाही करायचं, पण हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतायचं किंवा कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने कांदा चांगला परतून झाला की यामध्ये थोडी हळद घालायची, लाल मिरची पावडर घालायची आहे आणि यासोबतच इथे मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. मिक्स करून घेऊयात. मिनिटभर परतून घ्यायचं आणि यामध्ये थोडी कोथिंबीर घालायची. आता जी आपण शिजवून घेतलेली डाळ आहे ती यामध्ये घालूयात. कांदा लसूण चटणी नसेल तर तुम्ही फक्त रेग्युलर लाल मिरची पावडर देखील वापरू शकता आणि थोडासा गरम मसाला घालू शकता. आता हे मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये आपल्याला गरजेप्रमाणे पाणी घालायचे. यामध्ये मी आणखी थोडंसं पाणी घालते. थोडंसं पातळ करायचं आपल्याला वरण, खूप घट्ट नकोय. यामध्ये मीठ घालूयात आणि यासोबतच मी यामध्ये कोकम घालते. आता इथे मी कोकमचा वापर करते, तुम्ही चिंच घालू शकता. यासोबतच चिंच जर आवडत नसेल तर टोमॅटो देखील वापरू शकता, थोडं जास्त प्रमाणामध्ये वापरायचं. कोथिंबीर घातलेली आहे आणि मिक्स करून घेते. कोकममुळे ॲसिडिटीही होत नाही आणि वरणाला चव पण खूप छान लागते, त्यामुळे इथे मी कोकमचा वापर करते. थोडासा गूळ घातलेला आहे चव बॅलन्स करण्यासाठी आणि याला आता आपण 7 ते 8 मिनटं कमी फ्लेमवरती शिजवून घेऊयात. आता हे कमी फ्लेमवरती आपलं वरण होतं आहे तोपर्यंत इथे कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवते. आता हेही थंड झालेलं आहे, याला आपण कट करून घेऊयात.
खूप जास्त गार झालेलं नाही. वेळ असेल तर गार करून घ्या व्यवस्थित, वेळ नसेल तर थोडंसं गरम असलं तरीही चालेल. आता अशा पद्धतीने हे मी कट करून घेते आणि याला आपण आता तळून घेऊयात. तर विदाऊट सोडा ही डाळबाटी आपण बनवतोय, पण खूप छान होते, अगदी खुसखुशीत होते. अजिबात इथे मी सोड्याचा वापर केलेला नाही, फक्त तुपाचं जे प्रमाण आहे पीठ भिजवताना ते व्यवस्थित घालायचं आणि शक्यतो तेलाऐवजी तूपच वापरायचं, म्हणजे डाळ बाटीला खुसखुशीतपणा छान येतो, बाटी आपली खुसखुशीत होते. आता अशा पद्धतीने हे मी तळून घेते आणि इथे पाहू शकता तोपर्यंत आपलं जे वरण आहे तेही छान झालेले आहे. मस्त आपण इथे थोडंसं आंबट गोड वरण केलेलं आहे. गॅस बंद केलेला आहे मी वरणाचा आणि ही बाटीसुद्धा आता छान झालेली बघू शकता. व्यवस्थित तळली गेली की काढून घ्यायची आणि अशा पद्धतीनेच ही सगळी बाटी तळून घ्यायची आपल्याला. तर इथे अगदी झटपट पोटभरीचं आणि मस्त चमचमीत असं आपलं डाळ बाटी तयार झालेलं आहे. बघू शकता खूप मस्त झालेली, अजिबात सोडा वापरलेला नाही तरीही मस्त खुसखुशीत झालेली आहे. वरण देखील खूप मस्त लागतं असं थोडंसं आंबट गोड केलं की. तर करून पहा या पद्धतीने. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.